चैत्र महिना. चैत्र हा हिंदू पंचांगातल्या शालिवाहन शतकानुसार तसंच भारतीय सौर राष्ट्रीय पंचांगानुसार वर्षाचा पहिला महिना. सूर्य जेव्हा मेष राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी भारतीय सौर चैत्र महिना सुरू होतो. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होते. नवीन शकसंवत्सर हे चैत्र शुद्ध प्रतिपदेला अर्थात गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होतो. आसमंत हळूहळू गरम उष्णतेनं भरू लागतानाच चैत्र पालवी झाडावर झळाळू लागते. उन्हाच्या झळा जाणवत असतानाच गुलमोहराला अपूर्व रक्तिमा चढते आणि तो आपल्या फुलांचे सडे घालू लागतो. असाच बहावासुद्धा फुलून येतो आणि तो आपल्या पिवळ्या धमक फुलांच्या राशीच्या राशी आपल्यासमोर ठेवू लागतो. फळांचा राजा आंबा याच काळात मोहरतो, फळतो आणि आपल्या रसाळ गोमट्या फळांनी लहान थोरांची, गरीब श्रीमंताची रसना तृप्त करायला सज्ज होतो. सगळीकडे उत्तमोत्तम गोष्टींची पखरण करणारा हा वसंत, त्याला कशाची कमतरता? सगळे अगदी व्यवस्थित साग्रसंगीत आपल्या उच्च अभिरुचीनुसार घडवतो. जसं मोगऱ्याचा सुगंध, आंब्याची डाळ, पन्हे, वाळ्याचे पडदे, हा सारा थाट, ही व्यवस्था वसंताच्या आगमनाची चाहूल असते बरं का. चैत्राचं ऊन म्हणजे फक्त झळा असं नाही, तर त्यात चैत्राची म्हणून एक सृजनशीलता असते. झाडांना पल्लवित करणारी आणि फळांना गोडवा आणणारी चैत्राचा उदय म्हणजे साऱ्यांनाच नवी उमेद आणि नवा उत्साह, त्यातून फुलत जाणारे उत्सव, समारंभ, फुलांची होत राहणारी बरसात आणि नवलाईत आलेली पल्लवीची झाडे. एकूण हा सृष्टीचा सृजनोत्सव असतो. या उत्सवाचा आनंदाने स्वागत करूया आणि त्याच रंगात आपणही न्हावून निघूया.